हॅलो, नमस्कार मंडळी, सुस्वागतम to my YouTube channel Shine with Kshitijaमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि अर्थात तुमच्या सगळ्यांच्या प्रतिक्रिया आणि वेलविशेस मला मिळाल्या. मी जी प्रिव्हियस पोस्ट केली होती की मला बरं नव्हतं, ऑलमोस्ट दोन आठवडे झाले. त्यातला पहिला आठवडा तर मी फार अंगावर काढला की अरे काय तापच आहे, निघून जाईल वगैरे वगैरे. आपले आपले सेल्फ मेडिकेशन घेतले, थोडासा आराम केला, पण ते काही फार त्याचा उपयोग झाला नाही. ताप सतत येतच होता. त्यामुळे मागचा आठवडा मी पूर्ण विश्रांती घेतली. ब्लड टेस्ट झाली, त्याच्यानंतर मग व्हायरल इन्फेक्शन आणि थ्रोट इन्फेक्शन या सगळ्या गोष्टी रिकव्हरीसाठी फार वेळ लागला. कारण मला जनरली मी पटकन रिकवर होते, पण ऑलमोस्ट दोन आठवडे आणि आजसुद्धा हवी तशी एनर्जी किंवा हवा तसा थकवा गेलेला नाही आहे. पण ताप आत्ता नाही आहे फॉर्च्युनेटली, सो ती एक चांगली गोष्ट आहे. परंतु मी माझं वजन कमी झालं आहे आणि <clears throat> हे फार असं फक्त चेहऱ्यावरून दिसत नसेल, पण ॲक्च्युली बऱ्यापैकी वजन कमी झालं आहे. कारण कारण मला प्रत्येक गोष्ट खाल्लेली कडूच लागते, खायलाच होत नाही. कारण तापात साधारण असं होतं ना की चव जाते तोंडाची. त्याच्यामुळे तुम्हाला अशा काही घरगुती गोष्टी माहीत असतील ज्याने तोंडाला जरा थोडीशी चव येईल बाबा, तुम्हाला प्लीज कमेंट्समध्ये सांगा. आणि आज मी बऱ्याच सुट्टीनंतर निघाली ऑफिसला, कारण स्त्रिया असू देत पुरुष असू देत, चार दिवसाच्या सुट्टीनंतर पाचव्या दिवशी तुम्हाला तुमचं तुमचं प्रिपेअर करावंच लागतं स्वतःला आपल्या आपल्या कामाला जाण्यासाठी. कारण कंपनी अर्थात आपली स्वतःची नाही आहे की आपण पाहिजे तेव्हा जाऊ. सो आज मी स्वतःला खूप असं मोटिवेट करून तयार केलं आहे. मस्त जरा अंघोळ केली व्यवस्थित, म्हणजे दररोज ऑफकोर्स करतोच, पण ॲज ऑफिसला जाण्यासाठी अंघोळ, तयारी आणि प्रॉपर ग्रूमिंग सगळं केलं आहे. पण अजूनही काही फार अजून जरा काजळ आणि नेहमीच्या गोष्टी लावण्याची तेवढी ताकद आणि इच्छाच नाही आहे थोडीशी. त्यामुळे आज ऑफिसला जाणं पहिल्या दिवशी गरजेचं आहे मला असं वाटतं. आज इथून सुरुवात करूयात. सो मी आता निघते आणि बघूया आज दिवसभरात काय काय शूट करता येईल, कारण ऑलमोस्ट दोन तीन आठवडे झाले मी काहीच इंडिव्हिज्युअल ब्लॉग असा शूट केला नव्हता. सो let see, आजारपणात सुद्धा मला असं वाटतं बरेच लोक रिलेट करतील तुमच्यापैकी की आजारपण असलं तरी तुम्हाला घर, ऑफिस हे सगळं मॅनेज करायलाच लागतं. सो let see आज मी ते करू शकते का की हो की या ब्लॉगमधनंच बंद होणार आहे. सो स्टे ट्यून. चहा प्यायला या. बरं, साधारण याच्यामध्ये या सगळ्या प्रकरणात, या सगळ्या आजारपणात माझ्यापेक्षा पॅनिक झालं असेल कोण, तर आमचे दोघांचे पेरेंट्स, because ते गावी आहेत. त्याच्यामुळे ते ज्यांना जसं जसं वेळ मिळेल तसं तसं बिचारे कॉल करत होते, कशी आहे तब्येत, काय हे खा ते खा वगैरे वगैरे. आणि अनफॉर्च्युनेटली प्रथमेश माझ्यासोबत नव्हता, कारण मुंबई लोक रिलीज झालं, त्याच्यामुळे त्याचा महाराष्ट्र दौरा सुरू आहे. नाशिक, पुणे, संभाजीनगर सगळीकडेच त्याच्या थिएटर व्हिजिट्स वगैरे सुरू झाल्या आहेत. सो त्याच्यामुळे मनात असूनसुद्धा त्याला माझ्यासोबत राहता येत नव्हतं. त्यामुळे झालं असं की मी एकटीच होते आणि त्यामुळे ते डिफिकल्ट समहाऊ मलासुद्धा होत होतं आणि त्यालाही ते होत होतं. कारण त्याला मनात असं वाटायचं की अरे आत्ता मी तुझ्यासोबत असायला हवं आहे, पण माझ्या कामामुळे मी इकडे येऊ शकत नाही आहे. सो हे साधारण आमच्या बाबतीत बऱ्याचदा होतं, कारण हिरवी एखाद्या आनंदाच्या वेळी तो बरोबर नसेल तर it's okay, आम्ही कॉलवरून कनेक्ट करू शकतो. पण बऱ्याच असं होतं की ज्यावेळेला तुम्ही आजारी आहात आणि तुम्हाला तुमच्या पार्टनरची किंवा हो, एक एनी एनी जवळची व्यक्ती असं वाटतं की तुमच्यासोबत असायला हवी आणि त्यावेळेला तिला तिथे राहता येत नाही तुमच्यासोबत. सो त्यावेळेस थोडंसं आपल्यापेक्षा त्या व्यक्तीला जास्त गिल्ट वाटतं. त्यामुळे आत्ता साधारण त्याच्या मला एक शंभर एक इन्स्ट्रक्शन्स देऊन झाल्या आहेत की जॅकेट कॅरी कर, सॉक्स कॅरी कर आणि थंडी वाजू नये म्हणून गोळ्या कॅरी कर, थंडी वाजू नये म्हणून काय काय काळजी घ्यायची ते कर, तापाच्या ज्या गोळ्या आहेत त्या घेऊन जा वगैरे, असं सगळ्या अशा बऱ्याच. मी आता तुम्हाला सांगताना कसं फंबल केलं तसंच त्यांनी साधारण लिहून पाठवताना म्हटलं हे काय आहे, थंडी लागू नये म्हणून गोळ्या घे वगैरे काय. सो he was like नाही नाही, मला जेवढं तर सुचतंय तेवढं मी तुला सांगतो. I was like okay. So हे सगळं असं साधारण चालू आहे. Let's see. मला असं वाटतं तो आज संध्याकाळी येणार आहे, त्याचाच काहीतरी एक अवॉर्ड फंक्शन आहे मुंबईमध्ये, सो तो फायनली येतो आहे. त्यामुळे I wish and I hope तो या व्लॉगमध्ये आपल्याला साधारण एंडला तरी दिसावा. Let's see येतोय का. चहा पिऊन झाला आहे, ऑटो आली आहे आणि आज महत्त्वाची गोष्ट कॅरी करायची, <laughs> मेडिसिन्स. आज टिफिन नाही आहे अनफॉर्च्युनेटली, कारण मीच खूप असं मुश्किलीने उठले, त्यामुळे आज टिफिन बनवणं इम्पॉसिबल होतं. सो आज खाणार ऑफिसमध्येच. ऑफिसचं आमचं जे कॅन्टीन आहे, कॅन्टीन म्हणण्यापेक्षा एक आमचे वेंडर आहेत, ते घरगुती जेवण बनवतात आणि ते असं लंच आणि ब्रेकफास्ट घेऊन येतात, त्यामुळे ते घरगुती असतं. सो खायला काही कधीतरी प्रॉब्लेम नसतो, सो आम्ही खातो तिथे. आणि मला वाटत नाही आज ऑफिसमधले लोक मला खाली जाऊ देतील ते आणायला, because आजारी असल्यामुळे ते साधारण आजारी काय हेरवीसुद्धा टिफिन नाही नेला ना की त्यांचं असं असतं की नाही नाही तू हेच खा, पण एक साधारण थोडंसं गरम गरम काहीतरी वरण भात वगैरे असं जरा छान वाटतं ना. सो बघूयात काय खायला. आत्तापासून खायच्या गोष्टी नको, आधी तिथे पोचण्याचे प्रयत्न करूयात, मग दुपारी काय खायचं ते बघूयात. आणि अतिरेकी तयार आहेत ऑफिसला जायला. ऑटो आली आहे. Okay bye. हीच ती वेळ, हाच तो क्षण. आता तारीख बदललीच पाहिजे. फायनली इतक्या दिवसानंतर माझं ऑफिसमधलं हे डेस्कवरचं कॅलेंडर चेंज होत. वा वा वा, खूप दिवसानंतर. जरा माझ्या कलिगसोबत मला डिटेल डिस्कशन केलंच पाहिजे की इतके दिवस त्यांनी का नाही हे चेंज केलं. इतक्या दिवसानंतर ऑफिसला आल्यावर पहिल्यांदा टू do list तयार केली. महत्त्वाची कामं, अर्जंट इम्पॉर्टंट, ती आधी लिहून काढली आणि त्यानुसार मग कामाला सुरुवात केली. हळूहळू सुरुवात. <laughs> आज सोशल मीडिया टीम्स आमच्या ऑफिसमध्ये शूटिंग सुरू आहे.
हाँ ma'am.
Chicken आहे जे मी नाही खाणार आहे आणि हे खूप सारं इथे फूड आहे घरगुती.
Ma'am sambar take ma'am. I made I made this sambar.
खाऊया आता आपण.
Yes.
आणि आमच्या सिम्मी मॅम बिचारा सायनहून ट्रॅव्हल करून आल्या आहेत, फार दमल्या आहेत खूपच. जास्त होत आहे बास.
रोज मी दगड फोडते.
<laughs> एवढं काम केल्याचा साधारण आविर्भाव. आणि बाकी इकडची माणसं आपल्या आपल्या कामात व्यस्त. शूट संपलेलं आहे फर्स्ट हाफचं आणि आता सुरू आहे काम. सगळं झालं तरी आम्हाला कोणी कॉफी चहा आणूच देत नाही. आज मला बरं नाही आहे म्हणून सगळे ए सी बंद आहेत आणि सगळीकडे हे फॅन्स दिसत असतील तुम्हाला छोट्या छोट्या ठिकाणी. प्रत्येक ठिकाणी फॅन आहेत. काय वाटतंय तुम्हाला? मला बरं नाही म्हणून ए सी
अरे बापरे! काय काय वाटायचंय मला म्हणजे?
ए सी बंद आहेत तर मला बरं नाही म्हणून ए सी बंद आहेत की
हां. येस. म्हणजे तुम्ही तुम्हाला समजू शकते आम्ही की तुम्हाला थंडी लागू शकेल, थंडी लागेल. तर म्हणून आम्हाला असं वाटलं की एसी तर नाही, पण मोठे-मोठे आम्ही पंखे लावले आहेत.
लागतेच,
म्हणजे थंडी नाही तर गरमी नाही तर हवा, काहीही तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही घेऊ शकता.
पण ए सी नको, ताप आहे म्हणून.
येस. ओके.
तुम्हाला सध्या स्क्रीनवर अंधार दिसत असेल तर तो इथे लाइटिंग कमी आहे म्हणून नाही आहे, डार्क सर्कल्समुळे वाढलेत आजारपणामुळे, होतील हळूहळू कमी. सो मला South Indian food, South Indian culture, तिकडची मंदिरं वगैरे फार आवडतात. आणि आत्ता मी एक ना फोटो बघत होतो, सो तो ओनम रिलेटेड होता. तर मी स्वतःहून सेल्फ इन्व्हाइट करून घेतला आहे
येस.
सिम्मीच्या घरी ओनमला.
हार्दिक इन्व्हिटेशन आहे. हार्दिक, हां, हार्दिक इन्व्हिटेशन.
हार्दिक इन्व्हिटेशन सिम्मीच्या घरी जेवणासाठी.
मनापासून.
सिम्मी स्वतः साऊथ इंडियन आहे आणि तिने महाराष्ट्रीयन मुलाशी लग्न केलं आहे.
येस.
त्यामुळे त्यांच्याकडे गणपतीही असतो, त्यांच्याकडे ओनमसुद्धा असतो, त्यांच्याकडे क्रिसमस पण सेलिब्रेट करतात.
येस. Yes.
You are South Indian Christian ना?
येस.
तर त्यांच्यामध्ये म्हणजे अख्खा भारत त्यांच्या घरात आपल्याला सापडतो, सगळ्या प्रकारचं सगळं खायला प्यायला मिळतं.
आहे.
तर मी स्वतःहून इन्व्हाइट करून घेतले की मी येणार आहे, मी तयारी करून येणार आहे आणि त्याचा एक व्लॉग तुम्हाला छान बघायला मिळेल.
येस. ओके. <laughs>
मी सुटला आहे, आम्ही चाललो आहोत. फॉर्टी थ्री मिनिट्स आम्ही एक्स्ट्रा थांबलो आहोत आज. आणि आमची गाडी आज आलेली आहे. बाय the way आज प्रथमेश मला न्यायला आलेला आहे. कुठे आहे तो काय माहिती, असेल कुठेतरी. आहे आहे तिकडे गाडी. प्रथमेशने अवॉर्ड फंक्शनला जाणं कॅन्सल केलं आहे कारण मला बरं नाही आहे आणि तो मला कल्याणहून न्यायला आला आहे. नाशिक टू कल्याण आणि कल्याण टू देव. आणि प्रथमेश परब आपल्याला दिसत आहेत फ्रेममध्ये. तुम्हाला वाटत असेल की अरे काय सुरू आहे, व्हॉइस ओव्हर का आहे, तर इथे छान गाणं लागलं होतं ज्याच्यामुळे कॉपीराईट आला असता. सो मला कॉन्व्हर्सेशन म्यूट करावं लागलं आणि प्रथमेश परब यांनी माझ्यासाठी एक छान क्यूट गिफ्ट आणलं आहे. तर तो आहे हा छानसा गॉगल आणि अजून एक गिफ्ट आहे, ते तुम्हाला आणि मला घरी गेल्यावरच बघायला मिळेल. सो येस, आणि खूप दिवसांनी आम्ही भेटलो आहे, तर आत्ता मला खूप साऱ्या गप्पा मारायच्या आहेत, त्याच्यामुळे आता आम्ही व्लॉग बंद करतो आणि गप्पा मारतो.
आणि प्रथमेश पाऊस घेऊन आला आहे मुंबईमध्ये.
पाऊस नव्हता का मुंबईत?
बिलकुल नव्हता, ऊन पडलेलं सकाळी तर खूप ऊन लागत होतं.
आता ऊन आणि पाऊस दोन्ही आहे.
समोर संतोष शर्माही आहेत.
सर्व समोर संतोष शर्मा नावाचा एक इसम आहे.
नाही, वादळ बसले.
वादळ वादळ बसलेलं असल्यामुळे दादा मोबाईल पाहिजे मला.
ओके, पाऊस. आणि आम्ही पोहोचलो आहोत. हे आमचे दादा. दादानी मला एक चांगला उपाय सांगितला आहे लवंग आणि पाण्याचा, त्याच्यामुळे माझं थ्रोट इन्फेक्शन बरं झालेलं आहे. Thank you दादा.
तुम्हाला फरक पडला ना पण?
येस येस, मी नंतर सांगते त्याची रेसिपी.
येस.
आणि इथे प्रथमेश परब. बापरे, बघू बघू, वाव नाईस. हे काय आहे?
ते त्यांनी अवॉर्ड दिला आपल्याला.
वाव, काय भारी वाटतंय. व्हिज्युअल बघा, मस्त व्हिज्युअल वाटतंय. नाईस. सात वाजले आहेत संध्याकाळचे. सो आत्ता सगळे आवरावर पूजा वगैरे सगळं करायचं आहेच. आणि या आधीची ट्रॉफी किती क्यूट होती. आता अजून एक पुरस्कार प्रथमेशला मिळाला आहे. सो तो काय आहे तो मी प्रथमेश फ्रेश होऊन आल्यानंतर त्याच्याच हस्ते तो तुम्हाला दाखवेन की तो एक्झॅक्टली काय आहे. आणि इतकी सुंदर ट्रॉफी आहे, खरंच मस्त आहे. सो बिफोर that थोडंसं फ्रेश होते. भात रेडी आहे, इथे तिखट वरण शिजतंय आणि आता बाकीचे पदार्थ विचार करते काय करायचं. सो मराठी घरामधलं आणखीन एक फेमस पदार्थ, फेमस रेसिपी, बेसनचा पोळा. सो इथे आपला बेसनचा पोळा तयार होतोय.
येस, मी सांगितलं तसंच कर.
प्रथमेश टेहाळणी करायला आला आहे. हे सगळं आजचं जे जेवण आहे मला बरं नसल्यामुळे.
येस, ते मी करतोय, मी गाईड करतोय कसं केलं पाहिजे. अरे व्हिडिओ नको करू यार, कॉन्सन्ट्रेट कर. मग जेवणात काही कमी झालं तर.
आता व्हिडिओ बंद करून आपण ओरिजिनल गोष्टींवरती गप्पा मारूया.
महाराष्ट्र राज्यस्तरीय लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महाराष्ट्र कलागौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस.
ये पुरस्कार ज्याला मिळाला आहे, ट्रॉफी आणि पुरस्कार ज्या मिळाला ज्याला मिळाला आहे ती व्यक्ती आपल्या समोर आहे.
येस, आणि खूप भारी वाटते मला हे अवॉर्ड घेताना, कारण खरं तर अण्णाभाऊ साठे साहित्य सम्राट आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं खूप कार्य आहे, खूप योगदान आहे. आणि आम्ही ॲक्च्युली मुंबई लोकलच्या प्रमोशनसाठी तिकडे गेलो होतो आणि मुंबई महाराष्ट्रात राहण्यासाठी अण्णाभाऊ साठे यांचं खूप जास्त योगदान आहे आणि त्यांच्या नावाने हे अवॉर्ड घेताना मला खूप भारी वाटते. खरं तर त्यांनी त्यावेळी जे यंगस्टर्सना पेटवायचं काम केलेलं होतं तेच आम्ही सिनेमा थ्रू आमच्या जे फॅन्स आहेत त्यांना पेटवायचं काम करत असतो. काहीतरी नवीन करा, काहीतरी नवीन विचार करा, असं काहीतरी सिनेमा थ्रू सांगत असतो आणि त्याचं हे बक्षीस आहे मला असं वाटतं. आणि हा पुरस्कार मिळाल्यानंतर मला तर खूप भारी वाटतंय, पण माझ्या बायकोला खूप भारी वाटतंय.
<laughs> मस्त वाटतंय तुला यंदाचा यंदा खूप सारे पुरस्कार मिळाले, त्यातला हा वन ऑफ the खूप असा मोठा मानाचा पुरस्कार आहे.
सो क्षितिजा, तुला कसं वाटतंय?
आणि ती ट्रॉफी बघून मला खूप छान वाटलं, कारण त्याच्यावरती प्रथमेशचा मस्त क्यूट फोटो आहे. आणि हे त्यांनी ॲक्च्युली घरी आल्यावर पाहिलं आहे, because त्याला जेव्हा मिळालं तेव्हा त्यांनी घेतलं आणि असं दिलं पटकन. सो छान वाटते. आणि मला असं वाटतं सगळ्या आमच्या ज्या ट्रॉफीज आहेत प्रथमेशच्याच असतात अर्ध्या आधी, पण मला एक्साइटमेंट असते की आल्या आल्या मला लावायचं आहे, मला लावायचं आहे आतमध्ये. पण आता ही इतकी मोठी ट्रॉफी आहे की आता आमच्याकडे आता जागा नाही आहे त्या कपाटामध्ये.
हम्म. तिची जबाबदारी पण मोठी आहे ॲक्च्युली.
मोठी आहे जबाबदारी, जागा तेवढी नाही आहे. आणि आता अशा अनेक ट्रॉफीज आल्या आहेत की ज्या आता कपाटाच्या बाहेर ठेवाव्या लागतात. सो आम्ही लवकरच नवीन कपाट बनवणार आहोत आणि अशा प्रथमेशच्या असंख्य ट्रॉफीज येऊ देत आणि अशी अनेक कपाटं कमी पडू देत, अशाच त्याला शुभेच्छा आहेत. आणि हो, आता ते मेन गिफ्ट्स जे मगाशी आम्ही गाडीमध्ये बोललो होतो त्याच्यामुळे तुम्हाला कळतंय का गिफ्टमुळे माझी तब्येत किती सुधारते.
हो, मला <laughs>
सकाळपासून जे काही माझं झालं होतं, तर आपलं काय, मी सुद्धा अजून बघितलं नाही गिफ्ट काय आहे. सो त्याला हे मिळाल्यामुळे त्यांनी, त्याला नाही पण मला गिफ्ट आणलं आहे.
वा, चांगलं आहे. मला ट्रॉफी मिळाली का तुला गिफ्ट?
<laughs>
तुझं यूट्यूब चॅनलला सबस्क्रायबर झाले का तुला घेऊ तुला गिफ्ट? मला हां, मला गिफ्ट.
तुला दिलं होतं ना, तुला दिलं होतं मी.
हो, मला दिलं होतं. ओ वाव, चला आता गिफ्ट बघू.
ये नाही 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 जेवणानंतर. आता आम्ही जेवणार आहोत.
येस,
जे काय आम्ही सिम्पल आज जेवण बनवलं आहे, भाकरी बिकरी काही केली नाही आहे, सिम्पल जेवण आहे ते जेवणार आहोत.
हां,
आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आपल्या दोघांचीही रिॲक्शन सेम असणार आहे. आपल्याला गिफ्ट बघायला
येस
आहे. तर आम्ही जेवायला बसलो आहोत. बेसनची पोळी आहे, ही जवस आणि कारळ्या कारळं वगैरे असं मिक्स एक चटणी आहे, भात आणि तिखट वरण. तर आता मी जेवायला बसलो आहोत आणि मीच ॲक्च्युली तीन दिवसानंतर मी स्वतः जेवण बनवलं. मी सगळं हॉटेलमधलं खाऊन अजून आजारी पडत होते. रात्री खिचडी भात वगैरे केला होता कसा तरी, त्यामुळे जरा घरचं खाल्ल्यावर थोडंसं काल मला बरं वाटलं. दुपारी पण मला माझ्या ऑफिसच्या मित्रमंडळींनी काही कॅन्टीनमध्ये जाऊ दिलं नाही. सगळ्यांनी बिचाऱ्यांनी घरून डबा आणलेला, तो मला खाऊ घातला. आणि माझ्यासारखंच प्रथमेशसुद्धा बाहेरचं खात होता ट्रॅव्हल करत असल्यामुळे.
येस, तीन दिवस मी पण बाहेरचं खातोय आणि आज फायनली क्षितिजाच्या हातचं खातोय, तर भारी वाटणार आहे. आणि बेसनाचा पोळा केलेला आहे तिने.
<laughs>
सो माझा तो वन ऑफ the favourite पण आहे आणि त्याच्यामुळे डाळ भात बेसनाचा पोळा आज घरचा बेत आहे.
असं आमचं कम्फर्ट फूड आहे. ज्या दिवशी असं एनर्जी नसते, ताकद नसते, पुलाव कसा आहे तसं मग असं एक शॉर्टकट असतं.
येस, तसं. येस
सो आज खूप वेळ असं उभं राहू शकत नव्हते मी भाकरी करायला, म्हणून म्हटलं हे पटकन करूयात. आणि आता मी जेवतो आणि पटकन जेवतो. गिफ्ट बघायचे ना, पटकन जेवलं पाहिजे.
येस, फायनली ते गिफ्ट येतं आहे क्षितिजाचं. ते रॅप नाही केलेलं आहे फक्त मी.
हे घे. एवढं मोठं गिफ्ट आहे.
What we save saves us म्हणून झाडाच्या बाजूला बसवलंय.
येस. आणि त्याचा प्राईस टॅग मी काढलेला नाही आहे, त्याच्यामुळे तो हे तर बघितलं मग.
ओके, ते मी मागच्या वेळेला मी पण काढलं नव्हतं ना,
हे आपण दाखवलं ना मगाशी?
हे दाखवलं होतं. गॉगल आहे तो.
हां.
ओ आउटफिट आहे. वाव, परत दिस परत दिसेल काय?
जाऊ दे. येस, जाऊ दे. असा घेतलाय क्षितिजाला काहीतरी.
वाव, कॉट सेट टाईप्स आहे ना.
हम्म.
ओके, हे शर्ट आहे एक्स्ट्रा स्मॉल. <laughs> आणि अरे बापरे, परत एकदा दिसलेला आहे. वाव, काय भारी आहे.
लोक झूम. मस्त वाटेल ना हे? हे थोडं लहान करावं लागेल मला वाटतं.
नाही होईल मला, माझ्या मापाचंच आहे, बरोबर एकदम. आणि हे जे आहे हे स्कर्ट टाईप दिसतंय, पण ते आहे ॲक्च्युली पॅन्ट आहे.
हम्म.
आणि ह्याच्यावरती बरं, हे मी आत्ता घालून नाही दाखवणार, याच्यावर मी मस्त करणार आहे एक फोटोशूट. आत्ता माझ्या डोक्यात आयडिया आलेली आहे.
येस.
क्लास वाटते रे, ह्यातले अजून घेतले पाहिजेत, अजून घेतले पाहिजेत ह्यातले, चांगले वाटतात.
हो.
हे घालून बघते आपण, अजून बघूयात कसं.
हां. Yes, it's okay.
It's okay.
Yes, T शर्टवर लिहिलेलं आहे it's okay.
तर मंडळी, कसा वाटला आजचा दिवस? सकाळपासून आत्तापर्यंत आणि प्रथमेश जे काही येऊन छान सरप्राईज दिला मला, घेऊन आला, त्यामुळे जरा ट्रेनचा प्रवास वाचला. सो येस, असा होता आजचा दिवस. बरंच काय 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 घडलं आणि छान मला गिफ्ट पण मिळाला, पुरस्कार पण घरी आला आहे. बाहेर वातावरण फार खराब आहे, सो प्लीज तब्येतीची काळजी घ्या, नाहीतर मग असं आठवडाभर सुट्ट्या बिट्ट्या घेऊन घरी असेल.
बघा कोण सांगतंय बघा तब्येतीचे.
हा, ज्याला ज्याला काहीतरी होतं तोच सांगू शकतो.
हा बरोबर.
त्याच्यामुळे मग मी आजारी पडल्यामुळे, खूप खाडे झाल्यामुळे, आज आठवड्याचं काम एका दिवसात केल्यामुळे मी सांगते आजारी पडू नका, काळजी घ्या.
आणि आजारी तुमची बायको पडली तर तिला गिफ्ट द्या, म्हणजे ती बरी होते.
आता मुद्दामून सगळे लोक आजारी पडतील.
<laughs>
ओके, सो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओचा आनंद घ्या आणि काळजीसुद्धा घ्या. Okay, bye.
Okay, bye.